हाय हॅलो नमस्कार, मी Sujata तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आत्ता वाजलेले दुपारचे तीन आणि मी आत्ता व्लॉग स्टार्ट करते. सकाळपासून वेळच नाही भेटला दुकानात आल्यापासून व्लॉग स्टार्ट करायला. आत्ता पण एक कस्टमर येऊन गेलं आणि नंतर मग हा मी व्लॉग स्टार्ट करत आहे. आजचा रंग आहे दुसरा, सॉरी आजचा दिवस आहे दुसरा आणि आजचा रंग आहे हिरवा आणि नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस आहे. देवीचे रूप आहे ब्रह्मचारिणी देवी आणि र आजचा जो हिरवा रंग आहे तो निसर्गाचे प्रतीक आहे आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. तर सर्वांना नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचे उपवास आहेत काही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा पण उपवास आहे, आज दुसरा दिवस आहे, एवढं काही वाटत नाही आहे, फ्रेश वाटतं आहे आणि काम पण आहे कारण मी ते काम करत बसले. एक ब्लाऊज होता काल घेतलेला शिवायला, तो मी आता पूर्ण केलेला होता सकाळपासून. कस्टमर पण बघत बघत आत्ताच एक कस्टमर झाला, त्यांनी दोन चपला नेल्या आणि हे कस्ट ब्लाऊज शिवलं. मग अशी काकी आणि वहिनी पण आलेल्या, पण मी आज ब्लॉगच स्टार्ट केला होता आणि काहीच शूट पण नाही घेतलं. मग ते आले तेव्हा काही मी शूट नव्हतं घेतलं. सो ते आता गेलेत वरच्या घरी आणि इथे आता मी ब्लाऊज शिवत बसलेले आहे दुसरा. एक कस्टमर येऊन गेलं जस्ट आत्ताच. आता हा ब्लाऊज आहे तो कंटिन्यू करणार आहे पुढे मी. आणि शेतातलं पण काम चाललेलं आहे, सोयाबीन काढायचं. सो हे गेलेले आहेत शेतामध्ये आणि बघूया आज केवढा व्लॉग शूट करता येतो तेवढा मी करते. आणि आत्ता सध्या तर माझं एक काम आहे ते करते, कारण हे नसले की मग कस्टमर पण हँडल करावं लागतं आणि मग पूर्ण काम आहे ते होत नाही, कारण ब्लाऊजचं काम आहे ते कंटिन्युअसली बसल्याशिवाय होत नाही. स्वतः मी बसले, ॲक्च्युली तो ब्लाऊज राहिलेला तो पूर्ण केला. आता हा ब्लाऊज मी रात्री कटिंग केलेला, तुम्ही बघितला असेल कालच्या ब्लॉगमध्ये. सो मी कटिंग करायला घरी नेते. हा कटिंग करून रात्री घरातून आणला होता आज. आता तीन ब्लाऊज होते ॲक्च्युली, त्यातला आत्ताशी पहिलाच चालू आहे. बघूया आज दिवसभरात किती होते. मग अजून तर वेळ आहे संध्याकाळपर्यंत, पण काही सांगता येत नाही कधी कोण आलं वगैरे वेळ जातो किंवा काही पण कस्टमर आलं वेळ जातो. त्यामुळे बघूया किती होतोय किती नाही ते. Stay tune. Actually सकाळी दुकानात आल्यानंतर फराळ काय केला, फक्त एक केळ खाल्लं होतं, थोडा पेरू खाल्लेला आणि आहोंना म्हणलं जेवून घ्या, मग आहो जेवले. आणि त्यानंतर मी मशीनवर बसणार तोपर्यंत लाईट गेलेली, तेव्हा माझा खूप वेळ गेला आणि लाईटची वाट बघून बघून शेवटी मी ड्रेस कटिंग करायला बसणार होती. हा ड्रेस कटिंग करायचा होता ॲक्च्युली, पण तोपर्यंत तर काकी आणि वहिनी वगैरे आलेले, सो त्यांच्याबरोबर वेगळे आणि त्यानंतर तोपर्यंत लाईट पण आली. मग मी तो राहिलेला ब्लाऊज पूर्ण केला. आता हा ब्लाऊज पूर्ण करते.
ॲक्च्युली उपवास आहे आणि त्यात कामाचं वर्कलोडही भरपूर आहे. उपवासाच्या आधीपासूनच ॲक्च्युली भरपूर ब्लाऊज होते शिवायचे आणि जसे जसे एका कस्टमरचे होतील तसे मी कंप्लीट केले आहेत. काही काही कस्टमरने नेले पण, कारण उपवास सुरू झालेले आहेत म्हणून. आणि काही काहींचे अजून पेंडिंग आहेत. काही काहींचे असे तीन चार असे ब्लाऊज होते, काही काहींचे एक एक असे पण आहेत. पण असं मी जसे म्हणजे ज्याला अर्जंट हवं आहे त्यांना पटकन मी करून देत आहे आणि ज्यांचं उशिरा हवं आहे त्यांना मग त्यांचे ब्लाऊज आहे ते पेंडिंग ठेवले आहेत. आता हे पण ब्लाऊज आहेत ते मला भरपूर दिवस झाला अगोदर झालेले आहेत, पण यांची काही गडबड नव्हती, सो म्हणून मागे ठेवलेले आहेत. आणि मग आता ते शिवायला घेतले उपवास सुरू झाल्यावरती. ज्यांचे पहिले होते ते दिलेत मी आता. त्या एका लेडीजचे तीन ब्लाऊज आहेत आणि ॲक्च्युली त्यांचं पहिलं कटिंग होतं ते ह्याचं कटोरी ब्लाऊजचं होतं, तर ते बोलले कटोरी नको आता. मग मग त्यांच्या मुलीही त्यांचे साड्या वगैरे नेसतात, तर त्यांना कटोरी नाही आवडत. त्या म्हणल्या प्रिन्सेस शिवा मग आता आजचे ब्लाऊज. मग त्यामुळे प्रिन्सेसचं काल मी घरी नेऊन कटिंग वगैरे करून ब्लाऊज आणले होते. आणि दुकानामध्ये मी शक्यतो कटिंग वगैरे नाही करत, कारण की खूप वेळ जातो कटिंगला. जर उठायला वगैरे लागलं तर मग अख्खा दिवसच जातो कटिंगमध्येच. सो मग कटिंग शक्यतो मी संध्याकाळी घरी करते, हात शिलाई वगैरे पण घरी करते आणि फक्त स्टिचिंगचं काम दुकानामध्ये करते. दुकानामध्ये ब्लाऊज शिवायलाच वेळ लागतो, मग कटिंग वगैरे करायला वेळ भेटत नाही. आता मी तो ब्लाऊज शिवत होते तोपर्यंतच एक कस्टमर आहेत जे इथेच राहतात, त्यांचा मी ड्रेस फिटिंग करून दिलेले. सो त्यांचा एक ड्रेस आहे तो त्या म्हणले जरा जास्तच फिट झालेला आहे, सो त्याची एक एक शिलाई उसवण्यासाठी त्यांनी परत घेऊन आल्या होत्या. आणि त्यांना छोटा बेबी असल्यामुळे त्या काही जास्त वेळ थांबल्या नाही, ड्रेस दिला आणि पटकन गेल्या. ड्रेस फिटिंग करताना म्हणजे अल्टर करताना मी नेहमी डबल शिलाई मारते, म्हणजे एक आतून एक बाहेरून, कारण कस्टमरला जर वाटलं तर ते पुन्हा लूज पण करतील म्हणून. पण ह्यांचं लहान बाळ असल्यामुळे ह्या काही स्वतः लूज करत बसल्या नाहीत, त्यांनी माझ्याकडे आणून दिला आणि जवळ असल्यामुळे लगेच आल्या. सो त्यांनी म्हटल्या एक एक शिलाई काढा म्हणून. मग मी आता या ठिकाणी त्यांचा शि म्हणजे जो ड्रेस आहे तो नीट व्यवस्थित करून त्यांना परत लगेच देणार आहे. स्वतः हा ड्रेस मी उसवून घेत आहे. दुकानात कधी कोणतं काम लागेल हे सांगता येत नाही, त्यामुळे तर मी शक्यतो कटिंग आहे ते सगळं घरीच करून आणते आणि म्हणजे इथे जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ स्टिचिंग करण्यासाठी तो मी घालवते. कारण इथे आता हे आज तुम्ही बघू शकता अचानकच काम लागलं आहे. पुन्हा कधी कधी कस्टमर चप्पलचे आले की ते पण बघावे लागतात. अहो ना कधी ऑनलाईनची कामं असले की कस्टमर आले की हँडल करावे लागतात, मग त्यामुळे माझा वेळ आहे तो जातो जास्त करून असा तिकडे तिकडे. मग त्यामुळे मग जेवढा वेळ मी स्टिचिंगला भेटेल तेवढा मग तो घालवत असते. आणि कधी कधी आपलाही थोडा इकडे तिकडे टाईमपास झाला की अजून वेळ जात असतो. आता या ठिकाणी माझा हा ड्रेस आहे तो झालेला आहे. ड्रेसचं काम झाल्यानंतर ॲक्च्युली या ठिकाणी आहोंच्या इकडे ऑनलाईनसाठी कस्टमर होते आणि मी म्हटलं दुसरा ब्लाऊज शिवायला घेण्यापेक्षा घरी काहीतरी काम करता यावं यासाठी मग ज्या साड्या होत्या त्याच कस्टमरच्या तीन, त्यांना म्हटलं पिको फॉल करून घ्यावा, म्हणजे हात शिलाईला वगैरे तरी घरी नेता येतील आणि जे दोन ब्लाऊज झाले ते त्यांनाही हुक वगैरे लावता घरी येईल म्हणून. मग या ठिकाणी मी हातातला ब्लाऊज झाल्यानंतर आता मी ह्या ठिकाणी म्हणजे तो मगाचा ब्लाऊज माझा कंप्लीट झाला होता ग्रीनवाला, आणि आता मी त्या साड्या आहेत कस्टमरच्या त्या पिको फॉल करायला घेतलेल्या आहेत. तीन साड्या होत्या त्या आता मी अर्धा एक तासात पिको फॉल करून घेतल्या होत्या.
ॲक्च्युली ब्लाऊजच शिवायचा होता, पण ब्लाऊज शिवला तर म्हटलं घरी मग परत कोणतं काम करायचं. कटिंग आहे बाकीच्याही कस्टमरचं, पण म्हटलं एक एक कस्टमरचं कंप्लीट करावं म्हणून मग म्हटलं या साड्या आहेत त्या पिकोफॉल केल्या की आपलं त्याचंच हातशिलाई होईल, प्लस बाकीच्या ब्लाऊजचे हुक वगैरे लावून होतील. म्हणून मग आता या ठिकाणी ज्या साड्यांचं पिकोफॉल आहे तो लावून घेते. माझं हे काम चालेल त्यावेळेला पाच वाजून गेलेले आणि वरद आहे तो शाळेतून डिरेक्टली इकडे आला होता, कारण घरी कोणीच नव्हतं. मग तो इथे बॅग ठेवून गेला होता आणि तो म्हटला मित्राकडे मी खेळायला जातो. सो इथे बॅग त्याने टाकली आणि लगेच गेला. आणि नंतर सहाच्या दरम्यान तो आला होता, कारण त्याचा क्लास होता. आता या ठिकाणी साडेपाच सहा झाले होते, सहा वाजलेले बहुतेक. आणि माझ्या ज्या साड्या आहेत त्यांना पिको करून झालेलं आणि फॉलही लावून झालेले. आणि आता मी घरी नेण्यासाठी फोल्ड करून ठेवत आहे. तो पसारा तसाच ठेवून आणि ब्लाऊज शिवत बसले तर मग पुन्हा खूप वेळ होतो घरी जायलाही आणि मग बाकीचा आवरावर करेपर्यंत आणि जास्तीत जास्त वेळ होतो. त्यामुळे म्हटलं मग अगोदर हे काम उरकून ठेवावं, साड्या फोल्ड करून वगैरे ठेवाव्या आणि मग ब्लाऊज आहे तो शिवायला घ्यावा. मग आता हे मी काम करून म्हणजे साड्या आहेत ते गडे वगैरे घालून ठेवल्या होत्या आणि नंतर म्हटलं हात शिलायला घरी नेता येतील, त्याचे मॅचिंग दोरे वगैरे मी घरी घेऊन जाते. आणि आता ह्या साड्या फोल्ड करून ठेवल्यानंतर मी ब्लाऊज शिवायला घेतला होता. या ठिकाणी मी आता हा ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे, थोडासाच झाला आहे. आणि ह्या साड्या हात शिलाईला न्यायच्या आहेत. आणि इथं पिल्लू आलेला आहे, बसले खाऊ खात. बघू कुठे <laughs> काय खातंय. शाळेचे कपडे कधी बदलायची ती? काय नाही, क्लासला जायचंय का नाही आता? जा घरी आणि कपडे बदलून मग ये. तर वडापाव खा की आईन आणलेला. ठीक आहे ठीक आहे, खाऊ खातंय सगळं, सारखं सारखं खाऊवरच आहे की नाही. तर या ठिकाणी माझा हा ब्लाऊज आहे तो अर्धाच झालेला आहे, स्लीव्ज आणि फ्रंट पार्ट्स तयार झालेला आहे. निम्मा ब्लाऊज आहे तो मी आता उद्या करणार आहे. आणि इथे खूप पसारा पडला आहे, तो आता मला उचलायचा आहे आणि घरी जायचं आहे, कारण खूप वेळ होतोय, कारण साडेसहा वाजत आलेले आहेत आणि आता घरी पण जायचं आहे. इथे पसारा पडलेला तुम्हाला दाखवते मी. तरी साड्यांच्या मगाशीच मी घड्या घातल्या आणि आता हा पसारा उचलायचा आणि ह्या साड्या घरी न्यायच्यात हात शिलाईला. आता या ठिकाणी घरी गेल्यानंतर मी जेवण बनवत आहे. आता ही भेंडी आहे ती मी चिरून घेणार आहे. इथे मी आता ही धुवून घेते. आणि ॲक्च्युली बाकीचंही सर्व जेवण बनवत होतं. मामींनी कालवण का भात घातला होता, पण बाकीचं अजून बाकी होतं. मी ती भाजी वगैरे बनवायची होती. स्वतः मी ती भेंडी चिरून घेतली. नंतर भेंडी एका साईडला बनवत होते आणि नंतर एका साईडला भाकरी बनवत होते. आणि तिथे तुम्ही बघू शकता भेंडी माझी शिजत आलेली, थोडीच राहिलेली. आणि भाकऱ्या काही दोन तीनच केल्या होत्या, कारण माझा तर काही उपवासच आहे. आणि मामी म्हटलं मला पण लई जास्त भाकरी नको, म्हणून मग कमी करायला सांगितलेलं.
या ठिकाणी आहे हे वांग्याची आमटी आणि भात. आमच्याकडे कालवण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता या ठिकाणी माझं जेवण आहे ते बनवून झालेलं आहे. भात, कालवण, भेंडीची भाजी आणि भाकरी असं जेवण बनवून झालं. आणि नंतर मी किचन वगैरे क्लीन केला. किचन वगैरे क्लीन करून झाल्यावर सर्व आवरून भांडीही धुतले थोडेसे. आणि नंतर या ठिकाणी जे हात शिलाईला काम घेऊन गेले होते घरी ते आता मी करत बसलेले आहे. एक साडी आहे ती माझी झालेली आहे हात शिलाई करून. आता या ठिकाणी मी दुसरी साडी हात शिलाईला घेतली आहे. तुम्ही बघू शकता मगाशी मी दाखवली ती एक, ती हात शिलाई कंप्लीट झालेली आहे. आणि आता ही दुसरी आहे ती करून घेत आहे. रोज सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत माझी अशी कामं चालूच असतात. कुठे थोडा वेळ जरा असं मोबाईलवर टाईमपास केला तर केला, नाही तर मग कंटिन्यू काम चालूच असतं. आता हे तुम्ही बघू शकता ही झोपेपर्यंत माझं काम चालूच असणार आहे. आणि हे काम चालू असतानाच नंतर मग मला ताईचाही कॉल आला होता. मग मी नंतर ताईबरोबर बोलत होते. नंतर ताईने आईलाही केला होता. थोडा वेळ बोललो, नंतर आईचा कॉल कट झाला, त्यामुळे काय पुन्हा तिला लावलाच नाही. आणि मग नंतर ताईबरोबर बोलून थोड्या वेळाने फोन ठेवला आणि माझं हे काम आहे ते कंटिन्यू केलं. घरी जे मी काम आणलेलं आहे कटिंगचं किंवा हात शिलाईचं वगैरे ते सर्व मी करतेच, कारण की पुन्हा असं वाटायला नको की आणलं आणि परत माघारी नेलं मग ते काम कधी राहिलं असं होत नाही. शक्यतो मी घरी नेलेलं पूर्ण करतेच. जर कधी काही वेळ नाही मिळाला किंवा काही दुसरंच काम लागलं किंवा कोण आलं अचानक तरच ते राहतं, नाहीतर मी घरी नेलेलं माझं काम आहे ते करतेच. ते काम पूर्ण होण्यासाठी कधी कधी तर अकरा बारा एक वाजतात, पण ते मी नेल्या असल्यामुळे ते करते, कारण की पुन्हा ते काम राहिलं तर मग पुन्हा दुसऱ्या दिवशी ते करावं लागतं. त्यामुळे ते पूर्ण कंप्लाचाच कंप्लीट करण्याचाच माझा शक्यतो चा चालू असतं. आणि मग जे आणि जेवढं लवकर होईल तेवढं बघते, कारण की मग पुन्हा झोपायला वगैरे लेट होतो, मग बाकीचं पुन्हा सगळं. आणि मग त्यामुळे माझं काम आहे ते मी पूर्ण करण्याचा शक्यतो वेळच्या वेळी प्रयत्न करत असते. आणि एवढ्या कामामधूनही मी थोडा वेळ काढून आम्ही शतपावली करायला जातो. स्टँडपर्यंत आमच्या इथे आम्ही चालायला जातो. पण आज आहो म्हणाले की राहू दे, कंटाळा आला आहे. सो म्हटलं मग माझं काम मी पूर्ण करून घेते. त्या ठिकाणी मी माझं काम पूर्ण करून घेतलेलं आहे आणि आता माझं काम झालेलं आहे. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.